मराठ्यांना सरसकट कुणबी दाखले देण्याच्या सरकारच्या भूमिकेला कुणबी समाजासह ओबीसीचा तीव्र विरोध. रायगड जिल्ह्यात सर्वत्र तहसीलदारांना दिलं निवेदन. कुणबी ओबीसीच्या आरक्षणात पुढारलेल्या मराठा जातीची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घुसखोरी करत सरकारने दिलेलं आरक्षण थांबविण्याबाबत सोमवारी संपूर्ण कुणबी समाजाच्या वतीनं कोकणातील 7 जिल्ह्यात तर ओबीसी संघर्ष समन्वय समिती व जनमोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं रायगड जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांना रायगड जिल्हा ओबीसी सेलचे अध्यक्ष सुरेश मगर व कुणबी समाजोन्नती समाज संघ मुंबई संलग्न शाखा रायगड जिल्हा अध्यक्ष शिवराम महाबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन देण्यात आलं. यावेळी कुणबी समाज बांधवांसह तालुक्यातील ओबीसी समाजाचे पदाधिकारी बहुसंख्येनं उपस्थित होते. 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅझेटर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याचा कार्यपद्धतीबाबत जो शासन निर्णय केला आहे तो ओबीसींना आरक्षणापासून बेदखल करण्याचाच प्रकार आहे. हा निर्णय मूळ कुणबी जातीवर किंवा ओबीसीवर अन्याय करणारा आहे. याबाबत राज्य सरकारचा यावेळी तीव्र निषेध करत हे निवेदन देण्यात आलं आहे. तर घोषणापत्र मागे घ्या अन्यथा उग्र आंदोलन करू अशी सूचना कुणबी समाज जिल्हाध्यक्ष शिवराम महाबळे यांनी दिली आहे. तर ओबीसीची जनगणना करा व मराठ्यांना आरक्षण द्या अशा पद्धतीचं मत रायगड जिल्हा ओबीसी सेलचे अध्यक्ष सुरेश मगर यांनी व्यक्त केलं आहे.
2 सप्टेंबर रोजी सरकारने जो काही GR काढलेला आहे त्या GRला विरोध करण्यासाठी निव्वळ हैदराबाद गॅजेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबी किंवा OBCमध्ये जाऊन कुणबी समाज म्हणून ओळख द्यावी ह्या दृष्टिकोनातून जो GR काढलाय त्या GRला विरोध करण्यासाठी आमची मातृसंस्था कुणबी समाज संघ मुंबई, रायगड जिल्हा समन्वय समिती शाखा रोहा यांच्यामार्फत आमच्या OBC बांधवासमवेत आज आम्ही शासनाला तो GR रद्द करावा यासाठी मागणी करण्यासाठी आम्ही आज निवेदन देत आहोत.
फायदा मराठा समाजाने घ्यावा असे मी त्यांना विनंती करेन. आणि म्हणून मी आज आम्ही सरकारला शांततेने निवेदन देतोय. आज रायगडच्या 15 जिल्ह्यामध्ये सगळ्या कुणबी समाज असेल, ओबीसी समाज असेल, ह्या शांततेने निवेदन देणार आहोत. कारण मागच्या वेळेस 4 वर्षापूर्वी जसं जरांगेने आंदोलन केलं होतं तेव्हा अलिबागमध्ये ओबीसी समाज एकवटला आणि 10,000च्या संख्येने तेव्हा तटकरे साहेब असतील, शेतकरी कामगार पक्षाचे असणारे तेव्हा जे जयंत पाटील असतील, ह्या सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला आणि 10,000च्या संख्येने आपण तेव्हा निवेदन दिलं आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी आपण ते आंदोलन केलं. आणि जातनिहाय जनगणना झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, कोणाचं किती आरक्षण आहे आणि त्या टक्केवारीवरती नंतर आरक्षण देता येईल. आता जर ठरवलं तर कोणाची किती जात आहे हे सांगता येत नाही, कारण इंग्रजांच्या काळामध्येच 1931ला जातनिहाय जनगणना झालेली आहे आणि त्याच्यानंतर आज तक या जनगणनेचा कुठेही जातनिहाय जनगणना झाली नाही. त्यामुळे या समाजामध्ये, या ओबीसीमध्ये आज 374 जाती आहेत आणि हा प्रबळ म्हणणारा 16% किंवा 32% म्हणणारा हा मराठा समाज जर का ओबीसीमध्ये घुसला तर तो सगळी जात ही 84% जाते. मग आरक्षण तर मिळतंय 27%, आमच्या ओबीसीला काही मिळणार नाही आणि म्हणून आमचा हा विरोध आहे. आणि आम्ही सरकारला विनंती करतोय की हे दिलेले जे आता GR आहे तो रद्द करा आणि ओबीसीचं आरक्षण अबाधित राखावं आणि तो आम्ही कधीच सहन करणार नाही. यापुढे जर का तुम्ही GR रद्द केला नाही तर ह्या रायगडमध्ये संपूर्ण बाजारपेठा बंद करू आणि दळणवळण सगळी यंत्रणा बंद करू, ज्या पद्धतीने आज जरांगे करतायत. कारण 52% हा ओबीसी समाज आहे, तो जर रस्त्यावरती उतरला तर महाराष्ट्र सरकारलाही त्याचा त्रास होईल आणि सगळ्या यंत्रणा बिघडून जाईल आणि यंत्रणेवरती त्रास होईल. तर ही यंत्रणा बिघडू नये आणि महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र हा शांततेत राहावा ही अशी इच्छा आहे. कुठल्याही एका समाजाने त्याच्यावरती बोलू नये आणि ह्या महाराष्ट्राची शांतता बिघडवू नये, एवढंच मी या निमित्ताने विनंती करतो. आणि ह्या निवेदन आम्ही देतोय तो फक्त GR रद्द करावा याकरता आम्ही तो निवेदन देतोय, एवढेच मी आज शासनाला विनंती करतो.